नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जागतिक पर्यावरण दिनासाठी सुंदर अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही जागतिक पर्यावरण दिनादिवशी तुमचे भाषण किंवा निबंध अधिकच सुंदर बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, हिरवा शालू नेसून नटली, हिरवा शालू नेसून नटली अवनी धरती वसुंधरा, सौंदर्य तिचे अबाधित ठेवण्या, सौंदर्य तिचे अबाधित ठेवण्या, पर्यावरण रक्षणाची कास धरा, पर्यावरण रक्षणाची कास धरा. दुसरी चारोळी आहे, मनाला भुरळ पाडणारे सौंदर्य, मनाला भुरळ पाडणारे सौंदर्य, उंचावरून पडणारे धबधब्याचे पाणी, जपले पर्यावरण जर मनोमनी, जपले पर्यावरण जर मनोमनी, अशीच राहील वसुंधरा सुंदर देखणी, अशीच राहील वसुंधरा सुंदर देखणी. तिसरी चारोळी आहे, झाडे सुकून वठून गेली, झाडे सुकून वठून गेली, निसर्गाची झाली अवकृपा, प्रत्येकाने एक तरी वृक्ष जतन करू, प्रत्येकाने एक तरी वृक्ष जतन करू, होईल वरुण राजाची कृपा, होईल वरुण राजाची कृपा. चौथी चारोळी आहे, खूप झाल्या घोषणा आता, खूप झाल्या घोषणा आता, खूप झाले समाजकारण, वृक्ष लावा एक तरी, वृक्ष लावा एक तरी, होईल मग पर्यावरण रक्षण, होईल मग पर्यावरण रक्षण. पाचवी चारोळी आहे, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, मंत्र जपूया निसर्गाचा, वृक्षांगण खुलेल धरतीचे, वृक्षांगण खुलेल धरतीचे, गौरव करूया धरती मातेचा, गौरव करूया धरती मातेचा. सहावी चारोळी आहे, झाडे लावून संवर्धन करणे, झाडे लावून संवर्धन करणे, हीच आपुली जबाबदारी, झाडे जगली तरच जगेल, झाडे जगली तरच जगेल, पृथ्वीवरची सृष्टी सारी, पृथ्वीवरची सृष्टी सारी. सातवी चारोळी आहे, वृक्षासारखा दाता नाही, वृक्षासारखा दाता नाही, ऋषितुल्य कर्मकहाणी, का रे मानवा तू रे केली, का रे मानवा तू रे केली, निष्ठुरपणे झाडाची छाटणी, निष्ठुरपणे झाडाची छाटणी. आठवी चारोळी आहे, झाडे असतील हिरवीगार, झाडे असतील हिरवीगार, वसुंधरा दिसेल बहारदार, पाणी चहूकडे निळेशार, पाणी चहूकडे निळेशार, पाने फुले टवटवीत तजेलदार, पाने फुले टवटवीत तजेलदार.
नववी चारोळी आहे, पाणी पिण्यास निरागस फूल, पाणी पिण्यास निरागस फूल रडत येऊनी बिलगे नळाला, भयान स्थिती अशीच राहिली, भयान स्थिती अशीच राहिली तर स्वतःच आमंत्रण द्याल काळाला, तर स्वतःच आमंत्रण द्याल काळाला. आणि शेवटची म्हणजे दहावी चारोळी आहे, पर्यावरण दिनाचा दिवस खास, पर्यावरण दिनाचा दिवस खास, निसर्गरक्षणाचा घेऊन ध्यास, तुम्हा साऱ्यांच्या सहकार्याची आस, तुम्हा साऱ्यांच्या सहकार्याची आस, पृथ्वीला घेऊ देऊ श्वास, पृथ्वीला घेऊ देऊ श्वास. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.